विद्यार्थ्यांचे ऋणानुबंध कायम जोपासण्याच्या उद्देशाने पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून महाविद्यालयाचे प्राचार्य व लोकसेवा प्रतिष्ठानचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात साक्षी बोबडे व निश्चल आंबेकर यांच्या स्वागत गीत गायनाने करण्यात आली. यावेळी माजी विद्यार्थ्यांसाठी मनोरंजनात्मक खेळाचे आयोजन करण्यात आले होते. याचा विद्यार्थ्यांनी देखील मनमुराद आनंद लुटला. या प्रसंगी विश्वास गायकवाड, प्रीती भंडारे, आदित्य थोरात या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन स्नेहल कुंजीर हिने केलं. तसंच कार्यक्रमाचं नियोजन सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी प्रथम वर्षीय व द्वितीय वर्षीय विद्यार्थ्यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी प्राचार्य नरहरी पाटील, प्राध्यापक अफरोज मुलाणी, प्राध्यापिका प्रियांका व्यवहारे, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका सोनाली चव्हाण, प्राध्यापिका स्नेहल माघोरे, प्राध्यापिका यशस्वी मुळे तसंच शिक्षकेतर कर्मचारी मंगेश जगताप, चेतना कदम, अतुल घोडके, रोहिणी शिंदे, गणेश साखरे आदी उपस्थित होते.